आता बरं झाले तर मावशी गाठ पडल्या. त्यांच्या सून आणि लोक नाही तर आता त्यांच्या संगच बोलते. आता त्यांनाच रडून रडून माझं रामायण महाभारत सांगते. होय हो मावशी, निवांत बसलाय हो?
हम्म, बसलोय आम्ही निवांत.
अयो, तुमचा छोटू पण निवांत बसलाय हो. काठीने खेळतो काय?
होय.
होय हो मावशी, तुमचं बाळ किती गोंडस आहे हो.
हं.
आम्हाला तुम्हाला सांगायचं, ही बाळ एवढं द्या की उसनं द्या.
नाही बाई, नाही बाई, आमचं आमचं देत नाही.
अहो एकुलतं एका मग आम्हाला बी एकुलतं एकच पाहिजे हो.
नाही ना. आमचे हा.
तुम्हाला काय सांगायचं, माझं गाराण अहो. माझी सासू मला लय शिव्या देते अहो, मला वांजुटी म्हणत्या, मला पोरगी असून मला वांजुटी म्हणते अहो. मला पोरग नाही म्हणून आता काय माझी चूक नाही हो. ती मग तुम्हाला सांगायचं मला लय शिव्या देते म्हणून द्या की अहो आम्हाला उसनं.
नाही बाई, आमचं पोरगं नाही.
आम्ही काय काय केलेलं आहे का नाही ते सगळं तिच्या नावावर करतो अहो. तुमचं पोरग मला लय आवडले अहो.
नाही बाई, नाही. आमची लेक सून का आवडलं आम्हाला.
आणि लोकसण कशाला काय अहो, तुमच्या जसं आहे तसं आम्ही राजा राजासारखं सांभाळतो आम्ही पोराला तुमच्या.
नाही बाई, आम्ही साता नवसानं घेतलाय. आम्ही साता नवसानं घेतलंय बाई मागून, आम्हाला एकच आहे.
अहो मी पण तुमच्या पुढं अहो नवासच करते, गारानच गाते अहो.
नाही नाही बाई, आमचं पोरग एकुलतं एक पोरग आमचं, तुम्हाला कशाला द्या.
काय अहो, हं द्या की अहो.
हं, नाही नाही.
अहो लय भारी सांभाळते अहो, त्याला जी पाहिजे खायला ती करून घालते.
नाही, आमचं पोरग पोरग आमचं नाही.
रात्रंदिवस त्याच्यासाठीच मी ही करते. थांबा की अहो, असू दे की अहो, आम्हाला लय पोरग आवडलंय ही, माहिती का?
आमचं पोरग नाही बाई द्यायचं.
अहो आमच्यात एकच पोरगी आहे, पोरग पाहिजे हो आम्हाला, म्हणून आम्हाला पोरग तात्पुरतं उसणं द्या.
नाही नाही. नाही.
ए इकडे बाळा, इकडे इकडे तुला.
<laughs> No, no, no.
नाहीतर मग तुम्हाला सांगू का, मग ती तुम्हाला सांगा ए ए, ना कधी सुद्धा आम्ही दुःख देणार नाही त्याला, कायम हसत खेळत बारांतायच त्याच्या मागं राहते मी.
हं. नाही बाई, आम्ही आम्ही लई नवस करून घेतलाय मागून बाई, आमचं एकुलतं एक आहे.
अहो मी पण अहो आम्ही पण त्याच्यासाठी नवस करतो इथनं पुढं. तुम्ही आतापर्यंत केलेले लाभलीच नाही, पण आता इथं बघा किती हुशार आहे बघा.
नाही नाही. नाही नाही, आमचं पोरग नाही कुणाला द्यायचं.
हा मग तुम्हाला सांग का, तुम्ही नाही ना देत मग रात्रीचं पळवूनच नेते तुमच्या.
नाही नाही बाई, आमचं पोरग पळवून न्यायचं नाही.
आता पळवूनच नेतो तुमचं.
आमचं पोरग पळवून न्यायचं नाही.
ए,